Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज जी काही माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे, कारण उद्या आहे दर्श अमावस्या. आता उद्या दर्श अमावस्या आहे इथपर्यंत ठीक आहे, कारण कॅलेंडरमध्ये आपण बघू शकतो की तीस तारखेलाच दर्श अमावस्या दिलेली आहे. पण तरीही तीस आणि एक डिसेंबर दोनही तारखांना अमावस्या कॅलेंडरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे नेमकं अमावस्येच्या सेवा कधी करायच्या, दानधर्म कधी करायचं याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या जाणून घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला दही भाताचे काही खास उपाय देखील जाणून घ्यायचे आहे, ते कधी करायचे हे देखील सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर नंतर तुम्ही शेवटी कमेंट करून विचारू शकता. तर चला सुरुवात करूया. तर हे बघा, तुमच्याकडे जे कुठलं कॅलेंडर असेल त्या कॅलेंडरमध्ये तुम्हाला तीस तारखेला अमावस्या दिसत असेल. तर दर्श अमावस्या म्हणजेच ही कार्तिक अमावस्या आहे, तर ती सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी तीस तारखेला सुरू होत आहे. वार शनिवार, उद्या ही अमावस्या सुरू होत आहे. तर ती एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारच्या दिवशी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे जर उदय तिथीनुसार जर आपण बघायला गेलो तर एक तारखेला अमावस्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे एक तारखेलाच आपण जे काही सेवा उपाय करणार आहोत ते करायचे आहे. पण उद्याच्या दिवशी जरी तुम्ही काही उपाय केले तरीही चालणार आहे. असं नाही की मग तुम्ही उद्या सेवा आणि उपाय केले किंवा चुकून उद्या कोणाकडून झालं आणि मग नंतर समजलं की अरे एक तारखेला अमावस्या आहे, मनामध्ये अजिबात शंका आणायची नाही. तुम्ही जी काही सेवा करणार आहात, जे काही उपाय करणार आहात ते शंभर टक्के फलदायी ठरणार आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी एक तारखेला आवर्जून करा, पण अगदीच एक तारखेला ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी उद्याच्या दिवशी जरी काही उपाय सेवा केल्या तरीही चालणार आहे, ते वाया जाणार नाही हे लक्षात घ्या. आता हे तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल तर आपल्याला दानधर्म कधी करायचं. बघा, आता दानधर्म म्हटलं तर अमावस्येच्या दिवशी काही जण हिरण्यदान करत असतात. म्हणजे काय, तर ब्राह्मणाला दान दक्षिणा देणं किंवा पेढ्यांचा प्रसाद म्हणून आपण त्यांना दान करत असतो. जर तुम्ही दर महिन्याला दर अमावस्येला करत असाल तर नक्कीच तुम्हाला हे एक तारखेला करायचं आहे. उदय तिथीनुसार तुम्हाला ते दान एक तारखेलाच करायचं आहे. असं म्हटलं जातं की जो कोणी सलग बारा महिने म्हणजे वर्षाला बारा अमावस्या हिरण्यदान करतो त्याच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होते, पितृदोष सुटण्यासाठी मदत होते. तर आवर्जून तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही ते करू शकतात. आता आपल्याला दही भाताचे जे काही उपाय करायचे आहे ते कशा पद्धतीने करायचे, कशासाठी करायचे हे सगळं काही सविस्तर जाणून घेता घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा दही भाताचे उपाय करतो तेव्हा तो जो आपण भात बनवतो ना तो उपायासाठी फक्त उपायासाठी वेगळा शिजवायचा आहे. आपण जो भात खातो त्यातलाच भात आपण उपायासाठी कधीही घ्यायचा नाही, तर उपायासाठी आपण थोडासा वेगळा भात शिजवायचा आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण भात शिजवणार आहोत तेव्हा काय करायचं की हा भात किंवा हा तो तांदूळ आहे तो जास्त धुवायचा नाही. जसं आपण खाण्यासाठी तांदूळ दोन तीन वेळेस धुवून घेतो तशा पद्धतीने धुवायचा नाही, तर फक्त एकदा धुवायचा किंवा नाही धुतला तरीही चालतं.
आणि तांदूळ घेताना एक मूठ एक मूठ तांदूळ घ्यायचे आणि तेवढा भात आपल्याला शिजायला टाकायचा आहे किंवा त्यापेक्षा जास्त झालं तरीही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा भात बनवायचा आहे. तो भात बनवताना त्यामध्ये तेल घालायचं नाही, मीठ घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये भात शिजवून घ्यायचा. आता ही गोष्ट लक्षात आली असेल तर उपाय कसे करायचे ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो उपाय आहे तो खास आपल्या लहान मुलांसाठी आहे. आता लहान मुलं म्हटलं तर थोडीफार चिडचिड करणार, हट्टीपणा करणारच, पण अगदी त्यांचा हट्टीपणा किंवा चिडचिडेपणा अगदी जास्त प्रमाणात होत असेल, त्याने त्यांनाच काही हानी पोहोचणार असेल तर नक्कीच त्यासाठी आपण उपाय करायला हवे. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण काय उपाय करायचा तर अशा पद्धतीचा दही भात म्हणजे भात शिजवून घ्यायचा आणि तो जो भात आहे तो दह्यामध्ये एकत्र करून घ्यायचा. आता हा जो दही भात आहे तो एखाद्या पत्रवाळीवर काढा, द्रोणामध्ये काढा किंवा एखादी अशी डिश जिचा वापर तुम्ही खाण्यासाठी जेवणासाठी करणार नाही, तो ती जी काही डिश आहे ती फक्त उपायासाठी तुम्ही ठेवणार आहात. अशा प्रकारची डिश तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये हा दही भात घ्यायचा आणि त्या लहान मुलांवरून सात वेळेस उतरवायचा. उतरवायचा म्हणजे काय तर घड्याळाचा काटा जसा फिरतो तशा पद्धतीने त्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत तो भात फिरवायचा आणि आपल्या मुलांची जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी प्रार्थना करायची. हा उपाय आपण मुलांसाठी करू शकतो. आता हाच उपाय आपण घरामध्ये एखादी समजा आजारी व्यक्ती आहे, सतत आजारपण तिला लागलेला आहे, दवाखाना करतो, औषधपाणी करतो तरीही फरक पडत नसेल तर आवर्जून त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. किंवा घरातील तरुण व्यक्ती आहे, काम करणारी व्यक्ती आहे, पण अचानकच तिच्यामध्ये बदल दिसू लागले, थोडंसं विचित्र वागायला लागली किंवा कामावर तिचं मन लागत नसेल, तर आळस येत असेल, तर अशा गोष्टी जर घडत असतील, तुम्हाला जर तसे बदल दिसून येत असेल तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्ही अशा प्रकारचा उतारा करू शकतात. तर हा झाला पहिला उपाय. आता उतरवून झाल्यानंतर त्या दही भाताचं काय करायचं तर हा दही भात एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचा. तो आपल्याला खायला घ्यायचा नाही, तर एखाद्या मोठ्या झाडाखाली आपल्याला तो ठेवून यायचा. जी व्यक्ती उपाय करणार आहे तिने हा उपाय केल्यानंतर तो दही भात ठेवून यायचा. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर पुढच्या कामांना लागायचा आहे. आणि उपाय करताना मौन व्रत धरायचं आहे हे लक्षात घ्या. दुसरा जो उपाय आहे तो आपल्या पित्रांसाठी करायचा आहे. तर तो कसा करायचा तर दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला गोवरी लागणार आहे आणि थोडंसं तूप लागणार आहे. ती गोवरी पेटवायची आणि त्यावर थोडं थोडं तूप टाकून ते एकदा पेटलं की त्यावर अशा प्रकारचा दही भात थोडासा टाकायचा आहे. अगदी अर्धा चमचा जरी टाकला तरीही चालेल. पित्रांचं स्मरण करायचं, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला ते तो दहीभात त्या गौरीवर टाकायचा आहे. आता असं केल्याने त्या वासाने आपले पित्र जे आहे ते सुखावले जातात असं म्हटलं जातं आणि आपले पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. हा दुसरा उपाय झाला. तिसरा जो उपाय आहे तो कशासाठी तर आपल्या पित्रांसाठीच आहे. या व्यतिरिक्त घराची जी नकारात्मकता आहे ती दूर जाण्यासाठी आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, केळीचं पान घ्यायचं किंवा पत्रवाळी किंवा द्रोण तुम्ही घेऊ शकतात आणि आपल्या घराचा जो दक्षिण कोपरा आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीचा दहीभात ठेवून द्यायचा कावळ्यांसाठी. अशा प्रकारे जर आपण दहीभात ठेवला तर नक्कीच कावळा येऊन तो दहीभात खाणार आहे. अगदीच तुमच्या भागात कावळे येत नसतील तर फार टेन्शन घ्यायची गरज नाही, दुसऱ्या पक्षांनी येऊन खाल्लं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे पक्ष्यांसाठी खास करून कावळ्यासाठी हा घास आपल्याला ठेवायचाच आहे. याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते, पितरांना देखील शांतता मिळण्यासाठी मदत होते. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आहे. आता जसं आपण पहिला उपाय सांगितला तशाच पद्धतीचा दहीभात घ्यायचा. जसं आपण आपल्या मुलांवरून किंवा घरातील सदस्यांवरून ओवाळला आहे तशाच पद्धतीने आपल्या मुख्य दरवाजावरून तो भात ओवाळायचा आहे किंवा उतरवायचा आहे. ते करण्यापूर्वी संपूर्ण घरभर तो भात आपल्या हातात घेऊन फिरवायचं. जर तुमचं अंगण असेल तर अंगणाभोवती फेरी मारायची. फ-, फ्लॅटमध्ये राहत असाल तर फक्त घरामध्ये हातात घेऊन ते फिरायचं. त्यानंतर मुख्य दरवाजावर जायचं, मुख्य दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आणि अगदी वरच्या टोकापासून खाली उंबरठ्यापर्यंत स-, गोल आकार आपल्याला सात वेळेस फिरवायचं. घरामध्ये सकारात्मकता नांदण्यासाठी प्रार्थना करायची, नकारात्मकता घालवण्यासाठी प्रार्थना करायची. जो कुठला देवाचा मंत्र येत असेल, श्री स्वामी समर्थ किंवा जो तुम्हाला येत असेल तो तुम्ही म्हणू शकतात. आणि अशा प्रकारे दही भाताने तुमच्या घराची दृष्ट तुम्ही काढू शकतात. आता घरालाही दृष्ट लागते असं अनेकांना असं वाटतं की घराला कुठे दृष्ट लागते का, पण नाही. जी व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करते ती सर्वप्रथम आपल्या घराकडे पाहते आणि म्हणूनच काही सकारात्मक किंवा काही नकारात्मक विचार करणारे लोक आपल्या आजूबाजूला वावरतात आणि त्यांचा परिणाम आपल्यावर आपोआप होत असतो. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर हा जो दहीभात आहे तो एखाद्या मोकळ्या झाडाखाली मोकळ्या जागेत ठेवून यायचा आहे. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर पुढच्या कामाला लागायचं. जे काही उपाय सांगितले आहे ते करत असताना मौन व्रत धरायचं आहे. मौन व्रत धरायचं पण मनातले मनात कुठलाही देवाचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणत राहायचा आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने आपला जो उपाय आहे तो फलदायी ठरत असतो. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मी तुम्हाला चार दही भाताचे उपाय सांगितलेले आहे. आता पाचवा जो उपाय आहे तो असा की जर तुमची गच्ची असेल तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडा थोडा दही भात ठेवला तर त्याने देखील आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती दूर जाण्यासाठी मदत मिळत असते. आता हे जे काही तुम्हाला उपाय सांगितले पाच, त्यापैकी तुम्हाला जेवढे करणं शक्य होणार आहे तेवढे करा, नसेल शक्य तर जो कुठला शक्य होणार आहे तो करा. सगळे उपाय करण्यासाठी एकत्र भात शिजवून घेतला तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. अगदी थोडा थोडा भात आपल्याला प्रत्येक उपायासाठी वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने हे उपाय करून बघा. बघा, इतर वेळेस आपल्याला सेवेवरच भर द्यायचा आहे. स्वामींची सेवा खूप प्रभावी आहे, पण अमावस्या, पौर्णिमा ह्या ज्या तिथी असतात त्या फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळे या तिथींना आवर्जून आपण उपाय करायला हवे. या व्यतिरिक्त आपली सेवा आणि आपले चांगले कर्म ह्या दोन गोष्टींवर विश्वास ठेवायचा आहे, पण अमावस्या आणि पौर्णिमेची संधी जी आहे ती अजिबात आपल्याला सोडायची नाही. तर स्वामी भक्त हो, आजचे उपाय तुम्ही करून बघा. नक्कीच याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. तर माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.